नगरमध्ये शिवपुत्र संभाजी महानाट्याची तयारी अंतिम टप्प्यात. आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने केडगावजवळ नगर पुणे रोडच्या लगत असलेल्या नेमाने इस्टेट येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आमदार निलेश लंके यांनी या तयारीची आणि इतर नियोजनाची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली. 1 ते 4 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या महानाट्यासाठी दररोज 80,000 प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून नगर दक्षिण मतदारसंघातील विविध तालुक्यांसाठी आणि नगर शहरासाठी वेगवेगळ्या दिवशी आयोजन करण्यात आले आहे. दक्षिण नगर जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये महानाट्याच्या प्रवेशिका पोहोचवण्यात आल्या असून निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची यंत्रणा रात्रंदिवस नियोजनासाठी झटत आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या महानाट्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणार असून 1 ते 4 मार्च दरम्यान दररोज सायंकाळी 6 वाजता महानाट्याच्या प्रयोगास सुरुवात होणार आहे. 2 तास 40 मिनिटांचे हे ऐतिहासिक महानाट्य आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह ज्येष्ठ कलाकार रजन बाने हे औरंगजेबाची भूमिका साकारणार आहेत, तर स्नेहलता वसईकर, महेश कोकाटे, विश्वजित फडते, अजय तापकिरे, रमेश कोरडे हे सिने कलाकारही महानाट्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारणार आहेत. 150हून अधिक स्थानिक कलाकारांनाही या महानाट्यामध्ये संधी देण्यात आली. जगदंबा क्रिएशन आणि महाराजा शंभू छत्रपती प्रॉडक्शनच्या स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणाऱ्या या ऐतिहासिक महानाट्याचे लेखक आणि दिग्दर्शक महेंद्र वसंतराव महाडिक हे आहे. स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास भावी पिढीला समजावा आणि त्यातून प्रेरणा घेण्यासाठी एखादे तरी हे महानाट्य पाहावे आणि त्यातून प्रेरणा घेण्यासाठी एकदा तरी हे महानाट्य पाहावे, असे आवाहन आमदार निलेश लंके यांनी नगरकरांना केले आहे.
कार्यकर्ते यासाठी आपण
या ठिकाणी 1 तारखेपासून छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे, छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे, या भावनेतून या ठिकाणी शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन केलेलं आहे. त्या महानाट्यामध्ये 350 कलाकार त्यांचा सहभाग त्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या पाहायला मिळणार आहे. हत्ती, घोडे, वेगवेगळ्या लढाईचे दृश्यसुद्धा त्या ठिकाणी दाखवले जाणार आहे. जंजिऱ्याची मोहीम असो आणि बैठक व्यवस्था 5000 VIP passes म्हणजे 5000 लोकांना VIP बैठक व्यवस्था आहे. एक 60,000 खुर्चीची व्यवस्था केलेली आहे आणि 20,000 गॅलरीची व्यवस्था केलेली आहे. अशी 80-85 हजार लोकांची बैठक व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.